नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त निबंध व चित्रकला स्पर्धा संपन्न. अडाव तालुका चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या पत्रानुसार विद्यालयाचे मुख्याध्यापक आर जे पवार, उपमुख्याध्यापक एस के भंगाडे, पर्यवेक्षक के आर कंखरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी भव्य निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. निबंध स्पर्धेत अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला, तर चित्रकला स्पर्धेत सत्तावन्न विद्यार्थी सहभागी झाले होते. निबंध स्पर्धेसाठी के आर कंखरे, सी जी परदेशी यांनी कामकाज पाहिले, तर चित्रकला स्पर्धेसाठी कला शिक्षक एम पी तायडे यांनी कामकाज पाहिले. त्यांना P D Chaudhari, V L Rathi, B K Salunke, S S Birade यांनी सहकार्य केले. दोन्ही स्पर्धांमधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांची नावे तालुका स्तरावर पाठवले जाणार आहेत. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकता न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. रहा अपडेट.
इतका घे, इतका घे.